उंबरठा म्हणजे घराचा शुभ प्रवेश. तो पवित्र ठेवला तर घरात सुख, समृद्धी आणि शांतता टिकून राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला उंबरठ्याची पूजा का करतात, उंबरठ्याला लेपन का करतात आणि कशी करतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये छान अशी सविस्तर माहिती सांगणार. चला तर बघूयात मग. तर हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत उंबरठ्याला हळदीचे लेपन का करतात आणि उंबरठ्याची पूजा करण्यामागचं नेमकं कारण काय आहे बरं का. आपल्या घराच्या उंबरठ्याचा आपल्या आयुष्याशी, सुखसमृद्धीशी आणि वास्तूशी खूप खोल संबंध आहे बरं का. तर उंबरठ्याचे महत्त्व काय आहे? उंबरठा म्हणजे साधा लाकडाचा किंवा सिमेंटचा भाग नाही बरं का. तो घराचा प्रवेशद्वार, घरात येणाऱ्या ऊर्जेचा नियंत्रण बिंदू असतो. म्हणूनच उंबरठा स्वच्छ, पवित्र आणि शुभ ठेवला तर घरात सकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, शांती आणि सौभाग्य येत असतं आणि विश्वास पण ठरला जातो. तर ना आपल्या घराचा जो उंबरठा असतो ना त्याची ना नेहमी पूजा करावी आणि कशी करायची आणि ते उंबरठ्याला लेपन का करतात हे सगळं या आजच्या व्हिडिओमध्ये ना छान अशी ना मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. तर आपण सणासुदीला, आणखीन गुरुवार, शुक्रवार, आपले पौर्णिमा, अमावस्या या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याची आपण पूजा करत असतो. तसं म्हटलं तर ना तर आपण ना उंबरठ्याची पूजा ना दररोज केली पाहिजे बरं का. पण ना वेळ अभावी आपण ना म्हणजे गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी सणासुदीला पण आपण उंबरठ्याची पूजा करत असतो. तर ना आपल्याला कधीच करता नाही ना आली ताईंनो, तर ना गुरुवारी स्पेशली ना आपल्या उंबरठ्याची पूजा झालीच पाहिजे. तर उंबरठ्याला हळदीचे लेपन का करतात? हळद ही आपल्या हिंदू संस्कृतीत शुभ, पवित्र आणि आरोग्यदायी मानली जाते बरं का. त्यामुळे घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करण्यामागचे चार महत्त्वाचे कारणं तुम्हाला मी सांगते. हळद म्हणजे शुभत्व. हळद लक्ष्मीचे प्रतीक आहे. हळद लावल्याने घरात शुभता आणि शांती टिकून राहते बरं का ताईंनो. वाईट शक्तीपासून शुभत्व होते. उंबरठा हा बाहेरची आणि आतील ऊर्जा जेथे भेटते तो बिंदू आहे बरं का. हळद त्या जागेला पवित्र ठेवतो. कोणती जागा म्हणजे आपला घराचा जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजाचा उंबरठा आहे ती जागा नेहमी पवित्र ठेवते. आरोग्यदायी गुणधर्म. पूर्वी बघा ना, पूर्वीची घरं कशी असायची, मातीची असायची. आणखीन हळदीमध्ये जंतुनाशक गुण असलेले ते लावल्यामुळे स्वच्छता ठेवायची, टिकायची. आणखीन मातीने सारवल्यामुळे, शेणाने सारवल्या, आता कसं आहे ना, शेण म्हणजे एकदम पवित्र मानलं जातं. आणि पहिल्या काळात बघा पूर्वीची घरं शेणाने मातीने सारवलेली जायची. तर पहा आपण आत्ता पण आत्ताच्या युगामध्ये बघा आपण मुलांना मातीमध्ये शेणामध्ये आपण पायसुद्धा बुडवून देत नाही. तर आपल्या काळात बघा पहिल्या काळात ना मातीची घरं सारवलेली असायची, आणखीन मातीच्या भिंती असायच्या, त्यामध्ये ना एकदम असं ना आपल्या घरात ना नकारात्मकता असायची. पण आताच्या युगात ना बघा अशी मातीची घरं वगैरे नाही, सिमेंटची वगैरे आहेत, त्यामुळं ना आणि उंबरठ्याला आतमध्ये आपल्या घरामध्ये फरशी वगैरे असते, मग त्यामुळे ना मग अशी पूजा आणि मग कधीतरी ती झालीच पाहिजे, हळदीचं लेपन वगैरे. मग नवीन सुरुवातीचे प्रतीक हळद लावणे म्हणजे आजचा दिवस शुभ जावो अशी भावना असते. म्हणजे आपण बघा कुणी पाहुणे वगैरे आल्यानंतर हळद कुंकू लावत असतो, शुभ मानलं जातं. आणखीन आपण काही सणासुदीला सुद्धा छान अशी पूजा वगैरे करत असतो, आणखीन आपल्या तुळशी मातेची पूजा करत असतो. तसंच ना आपल्या घराचा मेन दरवाजा असतो त्याची पण पूजा केली जाते आणि हळद ना खूप शुभ मानली जाते. तर नवीन नवरा नवरीसुद्धा असतात पाहते, त्यांना ना आपल्या उंबरठ्याच्या आतमध्ये येण्याच्या वेळेस त्याची पूजा केली जाते. माप ओलांडूनच त्यांची घरात आगमन केले जाते. तर म्हणजे बघा ना तुम्ही की उंबरठा किती महत्त्वाचा आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. तर उंबरठ्याची पूजा कशी करायची ना ते तुम्हाला मी सांगते. तर उंबरठ्याची पूजा अगदी सोप्या पद्धतीने करतात बघा, असं काही खूप वेळ लागत नाही आणि खूप महत्त्वपूर्ण आहे बरं का, आणि ती ना केलीच पाहिजे सगळ्यांनी. तर त्यामुळे ना तर सगळ्यात प्रथम काय करायचं माहिती आहे का, उंबरठा आहे ना, उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आपला उंबरठा पूजा करायला नाही झाली तरीसुद्धा दररोजचे दररोज स्वच्छच पाहिजे, अजिबात त्याच्या शेजारी कचरा वगैरे अजिबात नसला पाहिजे. आपला उंबरठा एकदम स्वच्छ सुशोभितच असला पाहिजे. थोडं गंगाजल किंवा पवित्र पाणी शिंपडायचं त्याच्यावरती, हळदीचा हलका लेप लावायचा. आता हळदीचा लेप लावताना त्यामध्ये हळद, गंगाजल, अत्तर, गोमतर, गुलाबजल त्याची छान अशी पेस्ट तयार करायची आणि मग त्याचा लेप लावायचा. कडाकडेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, छान फुलं वगैरे वाहून अक्षदा वाहून त्याची पूजा करायची. हळदीचं लेपन लावून छान सगळ्या बाजूने हळद लावून हळदीचं लेपन लावून छान अशी हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून ना त्याची पूजा करायची. उंबरठ्याला एक छोटासा दिवा लावायचा, त्याची सुद्धा पूजा करायची. पूजा करताना मनाला एक प्रार्थना करायची, माझ्या घरात लक्ष्मी शांती समृद्धी नांदो अशी ना म्हणजे पूर्ण पूजा होईपर्यंत ही ना प्रार्थना करत राहायची. माझ्या घरात लक्ष्मी शांती आणि समृद्धी नांदो, माझ्या घरात लक्ष्मी शांती आणि समृद्धी नांदो अशी ना नेहमी पूजा करेपर्यंत अशी प्रार्थना करायची. ही पूजा आपल्या घरासाठी अतिशय प्रभावी आहे. उंबरठ्याची पूजा गुरुवारी का करावी? तशी तर ना तुम्ही दररोज करू शकता. दररोज करता नाही आली तर गुरुवारी तर हमखासच करायची बरं का. तर कुठलाही सण असो, गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा आणि कुठलेही शुभ कार्य असू द्यात, घरात काही तुम्ही नवीन गोष्टी आणणार असाल तर त्या शुभ कार्या दिवशी गुरुवार म्हणजे ना उंबरठ्याची पूजा झालीच पाहिजे. आपण कुठली पण गोष्ट नवीन आणत असतो त्याचं ना आगमन छान पद्धतीने करत असतो. मग आपल्या घरात ती ना छान तिचं स्वागत झालं पाहिजे. तर सगळ्यात पहिलं मग उंबरठ्याचं पूजा छान अशी करून घ्यायची. उंबरठ्याचं लेपन आपल्याच वाराला तुम्हाला करायला ना जमली ना तर गुरुवारी हमखास म्हणजे हमखास उंबरठ्याची पूजा, उंबरठ्याचं लेपन करायचं म्हणजे करायचंच. आपल्या घरातली ना जी निगेटिव्हिटी असते ना ती निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी यायला खूप मदत होते बरं का ताईंनो. त्यामुळं ना गुरुवारची नेहमी पूजा करायची, वेळात वेळ काढून करायची. तर गुरुवार हा ना बृहस्पतीचा दिवस असतो. बृहस्पती म्हणजे ज्ञान, समृद्धी आणि घरातील कल्याण. म्हणून गुरुवारी उंबरठा पूजा केली जाते की घरात वास्तुशांती होते आणि कुटुंबात म्हणजे आनंदमय वातावरण राहतं. आपलं कुटुंब हसत खेळत राहतं, आणखीन आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहतं. आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी असते ना ती निघून जाते आणि आपलं पूर्ण घर हे पॉझिटिव्हिटी आपल्या घरात पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. कारण ना हळद ही ना खूप प्रभावशाली आहे बरं का. हळदीमध्ये खूप गुणधर्म आहेत. पहा, आपण हा देवाला वाहताना सुद्धा पहा आधी हळद वाहत असतो आणि नंतरच कुंकू वाहत असतो. हळदीचे खूप म्हणजे खूप गुणधर्म आहेत. तसंच आपण हळदीचं आपल्या घराच्या उंबरठ्याची पूजा करतो ते पण खूप चांगलं असतं. उंबरठ्याची पूजा केल्याने काय होते ना ते तुम्हाला मी ना थोडक्यात सांगते. कारण त्याची आपल्याला ना संपूर्ण म्हणजे का करतात, कशासाठी करतात हे पण आपल्याला माहिती असणं जरुरीचं असतं. घरात सकारात्मकता ऊर्जा येते. उंबरठ्याची पूजा केल्यानंतर घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते. घरात लक्ष्मीची प्रवेश शुभ होतो. आपल्या घरात लक्ष्मीचा प्रवेश शुभ होतो. आपल्या घरात लखलखाट होतो. आपल्या घरातील लक्ष्मीला खुशी होते आणि आपल्या घरातील वाईट शक्तीपासून संरक्षण होते. हळदीचे लेपन केल्याने म्हणजेच उंबरठ्याची पूजा आणि हळदीचे लेपन केल्याने वाईट शक्तीपासून संरक्षण होते. कुटुंबात शांतता राहते. आपल्या कुटुंबात शांतता राहते. नकारात्मकता, भांडण, वाद कमी होतात. अशी पूजा केल्यानंतर घरातील वातावरण प्रफुल्लित होते. घरातील वातावरण प्रफुल्लित होते. त्यामुळे नेहमी अशी पूजा करायची, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तुम्ही करून पहा ना. तुम्ही कोण कोण बघा उंबरठ्याच्या खाली ना चांदीची तार वगैरे असे ना म्हणजे आपल्या पुरलेली असते, तर तशी मी पण पुरलेली. पहा, चांदी उंबरठ्याखाली चांदी का ठेवतात हे पण तुम्हाला मी ना एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की कमेंट करा. आणि ज्यांना कोणाला उंबरठ्याच्या खाली चांदीची तार का लावतात ते तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आपला उंबरठा एकदम स्वच्छ, सुंदर, सुशोभित नेहमी त्याला सजवायचं, रांगोळी काढायची. तुम्हाला सांगते, दोन बाजूला दोन छान असे ना स्वस्तिक, आपले ह्याचे लक्ष्मीचे पाऊल हे आपल्या उंबरठ्याला झालेच पाहिजे. छान असं पाहिल्यानंतर आपल्या घराकडं खूप छान प्रसन्न वातावरण दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपला उंबरठा सजवला पाहिजे.
आपल्या घराचा उंबरठा म्हणजे आपल्या घराचा शुभ प्रवेश, तो पवित्र ठेवला तरच घरात सुख, समृद्धी आणि शांतता टिकू शकते. म्हणजे बा आपल्या घराचा जो मेन दरवाजा असतो तो छान सुशोभित, पवित्र आणि व्यवस्थित ठेवला तर आपल्या घरात काय होतं, सुख, शांती, समृद्धी, धनसंपत्ती छान असं आपल्या घरात नांदत असते. पहा आपण ना आपलं घर जेवढं स्वच्छ ठेवतो ना तेवढे आपल्या घरात ना लक्ष्मी नांदत असते बरं का. त्यामुळे ना असं नेहमीच करत चला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही नक्की नक्की कमेंट करून सांगा बरं का ताईंनो. तर ना छान अशी ना सकाळची देवपूजा झाली गुरुवारची, आणि गुरुवारची मी ना नेहमी दररोज छान अशी पूजा करत असते. आणि ना मला वेळ नाही भेटला तर ना मी गुरुवारची तर हमखासच उंबरठ्याचं लेपन छान असं त्याची पूजा वगैरे करतच असते. तसं तर ना मला वेळ भेटेल तसं मी करतच असते, पण लहान मुलं असल्यानंतर कसं वेगळं असतं ना. तर छान अशी आजची पूजा झाली आणि स्पेशली आज ना अमावस्या होती, तर अमावस्याला मी अशा पद्धतीने छान अशी पूजा करत असते. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सगळ्यांसाठी खरंच खूप युजफुल आहे. तुम्ही सगळ्यांनी अशा पद्धतीने पूजा करत चला. आपल्या घरातली ना खूप धनसंपत्ती, आरोग्य, समृद्धी आणखीन भरभराटी होत असते. तर छान वाटली का तर नक्की मला कमेंट करा. माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळी पूजा झाल्यानंतर छान असं मी घराचं दर्शन घेतलं आणि मी दररोजच घेत असते, पण स्पेशली हा आजचा गुरुवारचा व्हिडिओ आहे. तर छान सुंदर अशी रांगोळी सजावट केलेला माझा उंबरठा कसा वाटला नक्की आणि नक्की कमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, एक लाईक करा. तर भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.